मला वाटते त्यांनी बोललेले आजपर्यंत एखादं वाक्य खरं झालेलं तुमच्या ऐकणारा आहे का राऊत बोलले म्हणजे ते होणार नाही पक्का असेल राजकारणामध्ये रोज घडामोडी होत असतात आणि रोजच लोक पाहत असतात त्याच्यामध्ये नवीन काय असायचं काही कारण नाही तर ते काय म्हणतात घडामोडी काय घडतील तर उभाटात काही लोक शिवसेनेत येतील शिंदेसेनेमध्ये येतील काही लोक अन्य पक्षामध्ये जातील या घडामोडी सातत्यानं चालू आहेत त्यामुळे त्या घडामोडीवर त्यांचं फार काही लक्ष असतंय आता कोण आहे का आहे का आहे का असं असतं मुळातच ती सगळी परिस्थिती आपण सगळ्यांनी बघितलेली आहे आता माननीय कृषी मंत्र्याचं स्टेटमेंटही आपण बघितलेलं आहे आणि आपण त्यांचं म्हणणं खरं मानून आपण जरी विचार केला तरी आपल्याला माहिती आहे की आता आताही माझा मोबाईल उघडला तरी ॲड येते आणि रमी येते अनेक गोष्टी होत असतात त्यामुळं आपण त्याला फार किती हे द्यावं प्रत्येकाचा विषय आहे परंतु मी एक प्रतेक शन, प्रतेक हे ह्याच्यातनं सांगेन की लोकप्रतिनिधींना खाजगी जीवन नसतं त्यामुळे त्यांनी प्रत्येक क्षण प्रत्येक वेळी आपण जबाबदारीनं व्यतीत केला पाहिजे हे यातून मात्र शिकण्यासारखं आहे माझ्या पैसे घेतलं घेतल्यामुळे रेकॉर्डिंग व्हायरल झालं होतं अर्ज पण झाला तर अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का मंडपाला मला माहिती नाही मी माहिती देऊन सांगतो विधानसभेत चर्चा झाली मला आता मी खरंच माहिती नाही म्हणजे मला आता तुम्ही म्हणतो मी कुठल्या विषयाला बघ देत नाही तुम्हाला माहिती आहे पण मला आता तुमच्याकडून समजलं मी काय उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळी काय वाढताना दिसते काल एका हॉटेलमध्ये आदित्य ठाकरे आणि सीएम साहेब बराच वेळ होते संजय राऊतही म्हणत आहेत अशा भेटी चालत असतात काय खरंच काय वेगळ्या घडामोडी आहेत का नाही आता वेगळ्या घडामोडी आहेत किंवा नाहीत आ, हे सांगण्या इतपत अधिकारी मला नाही ते सांगण्या इतपत माझी राजकीय उंची आहे कारण हाही विषय आहे त्यामुळं ज्या घडामोडी घडत आहेत ते तुम्ही सगळेजण पाहताय आणि मला वाटतं राजकारणात या सगळ्या गोष्टी असतात कोणी कोणाचा काही कायमचा दुश्मन नसतो आणि कोणाची व्यक्तिगत दुश्मनी नसते त्यामुळे राजकारणात या छोट्या मोठ्या घडामोडी होत राहतात आणि कुणी भेटणं म्हणजे काहीतरी मोठी उलथापालथ होते आणि त्यातून काहीतरी वेगळं घडते असं अजिबात नाही आहे याच्यापेक्षा अधिक माहिती घ्यायचं असेल तर संबंधित त्यांनाच विचारलं चांगलं राहील पेनड्राईव्ह पेनड्राईव्ह वारंवार विधानसभेमध्ये बोललं जात होतं लोढा पेन ड्राईव्ह मुळे सरकारने बदलला असाही आरोप होता पेन ड्राईव्ह मुळे फक्त सरकार शिंदे सरकार आलं आणि आता लोढांनी पुढे येऊन ते पेन ड्राईव्ह मी जर काय त्याच्यामध्ये गिरीश महाजन झालाय वाल। दोन गुन्हे आपण सगळ्यांनी माननीय मुख्यमंत्री मोद्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं आहे आणि त्यांनी क्लियर या संदर्भात भूमिका मांडलेली आहे की अशी एकच कंप्लेंट आलेली होती त्याची चौकशी चालू आहे याच्या पलीकडं अन्य कुठल्याही कंप्लेंट आलेल्या नाहीत आणि याच्या पलीकडे अन्य कोणी या आणमध्ये आहे असं अजिबात नाही हे म मुख्यमंत्री मोदयांनी फ्लोअरवर केलेलं विधान आहे तेव्हा आपण सगळ्यांनी फ्लोअरवर जेव्हा मुख्यमंत्री मोदय बोलतात तेव्हा त्याच्यावर आपण सगळ्यांनी विश्वास ठेवला पाहिजे बदनाम करण्यासाठी चालूच असतं ना सरकारला बदनाम करणं हाच विरोधकांच्या हातात असलेला एकमेव अजेंडा आहे आणि आपल्याला माहिती आहे की जेव्हा शासक उत्तम शासन करतो जेव्हा त्याच्या राज्यातली जनता खुश असते तो रयतेसाठी चांगला शासक म्हणून विकासाचं काम असेल बाकी सगळ्या गोष्टीमध्ये खूप चांगलं काम करतो आणि तेव्हा तो राज्य करते किंवा ते शासक कसाच ऐकत <coughs> नाही म्हणल्यानंतर कधीतरी त्याच्या जा चारित्र्याकडे जाऊन शिंतोडे उडवायचा कार्यक्रम होत असतो तर सरकारच्या चारित्यावर येतात आता ही लोक सरकार खूप चांगलं काम करते त्यांच्या हातात कुठलाही मुद्दा नाही आहे आपण बघितलं असं अगदी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्यापासूनचा विषय जो आणि मराठी भाषे मराठीचा अभिमान स्वाभिमान असण्यापर्यंतचा विषय आहे हे सगळे विषय निवडणूक आल्यानंतर येतात वास्तविक पाहता मराठी भाषेला जो अभिजात दर्जा देण्याचं काम जर कोणी केलं असेल ते आदरणीय मोदीजींच्या सरकारनं केलं आहे आणि ते करण्यासाठी आदरणीय आदरणीय मुख्यमंत्री मोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी प्रचंड फॉलोअप घेतला आणि त्या दृष्टीनं प्रयत्नही केले आणि याचे सगळेजण आपण साक्षीदार आहोत त्यामुळं मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला याच्याबद्दल कुठंही अभिनंदनाचा ठराव या बहादुरांनी केला नाही कुणी काही कौतुकाचे दोन शब्द बोलले नाही या याच्याविषयी कधी चर्चा होत नाही आहे आणि ज्या गोष्टी स्वतःच केलेल्या आहेत म्हणजे स्वतःच घडवलेल्या आहेत आणि स्वतः दोषी असताना दुसऱ्यावर बोट दाखवून राजकारणाची पोळी भाजण्याचा प्रयत्न करणारी ही मंडळी आपण सगळ्यांनी बघितलेली आहे, आहे परंतु मला अभिमान आहे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला अभिमान आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो मिळाला आहे तो आदरणीय मोदीजींच्या कालखंडामध्ये मिळाला आदरणीय देवेंद्रजींनी त्यासाठी खूप मोठे प्रयत्न केले आतापर्यंत अनेकांनी प्रयत्न केलेले आहेत पण जेव्हा निर्णयात निर्णयात्मक लढाई लढायची होती तेव्हा ही लढाई झाली आणि आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा झाला याच्यामध्ये काही शंका आहे का तुम्हाला हा मराठी भाषेबद्दलच जे प्रेम आहे ते निवडणुकीसाठी झालेला आहे निवडणूक संपल्यानंतर हे प्रेम कुठं जातं पाच वर्ष तुम्हाला माहिती आहे आणि पाच वर्षानंतर आठवतो तुम्हाला पाच वर्षापूर्वी उद्धव ठाकरे साहेबांचं स्टेटमेंट आठवत असेल तुम्हाला महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी होऊ देणार नाही त्या निवडणुकीच्या प्रचारात केलेलं भाषण आता या निवडणुकीच्या प्रचाराच्या भाषणात तो वाक्य आलेला आहे त्याच्या पलीकडे याच्यामध्ये काही तथ्य नाही आणि या संदर्भात माननीय मुख्यमंत्री यांनी आपली भूमिका स्पष्ट मांडली की मुंबईला महाराष्ट्रापासून कुणी वेगळं करू शकत नाही राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येतील वाटत मला आनंद आहे की आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली भाजपा एवढी सक्षम झालेली आहे की अनेक लोकांना एकत्र यायला लागलं अशक्य अशक्यपाय गोष्टी आता घडायला लागल्या आणि या ताकदीपुढं दोघांना एकत्र यायला लागलं याच्यापेक्षा आणखीन आनंद काय असू शकतो मॅरेथॉन मुलाखत चालू आहे काय वाटतंय ते ज्याच्यामुळे खूप मोठा फरक पडेल असा दावा केला जातो <laughs> उत्तर बी आणि प्रश्न बी त्यांचाच <laughs> <देंचें। laughs> आता याच्यातनं काय फरक पडणार आहे ते महाराष्ट्रातली जनतेनं जनता सांगेल मी काय सांगणार आता प्रत्येकाला आपलं प्रेम व्यक्त करण्याचा अधिकार आहे आणि कुणी कसं प्रेम करावं हा ज्याचा त्याचा विषय आहे त्यांनी व्यक्त केलेलं प्रेम जे आहे ते आता किती लागू होईल याचा विषय मी काय बोलणार नाही परंतु माननीय मुख्यमंत्री मोदयांनी चा वाढदिवस आम्ही सगळेजण म्हणजे महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते हा सेवा दिन म्हणून साजरा करतो आणि आज आम्ही साधारण एक लाख लोकांनी रक्तदान करावं अशा पद्धतीचा आमचा संकल्प आहे पण मी खात्रीने सांगतो की याच्यात दुप्पट तिप्पट रक्तदान झालेलं आपण बघ बघाल आणि हा विश्वविक्रम असेल या आदरणीय देवेंद्रजींच्या वाढदिवसादिवशी झालेलं रक्तदान हे विक्रमी असेल तेवढं रक्तदान आम्ही करू आणि सेवाकार्यच या दिवशी सगळ्यांना अपेक्षित आहे मला वाटते सगळा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता सेवाकार्यात उद्या राहील आणि आपण सगळेजण पाहत आहे की आद आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना वाढदिवसाचे बॅनर लावावे वाढदिवसाचा प्रसिद्धी करावी किंवा वेगळे कार्यक्रम करावे हे बिलकुल अपेक्षित नाही आणि त्यांना ते आवडत नाही आणि तसं त्यांनी स्वतः सूचना दिलेल्या आहेत म्हणून हा दिन आम्ही सेवा दिन म्हणून साजरा करतो सभागृहाचं नक्की होईल नक्की होईल काय अडचण येणार नाही आणि इथून पुढे आणखीन वेगळी कामं आपण करू तेवढा एकच विषय नाही आहे अनेक विषया त्याही विषयाला निधी उपलब्ध होईल आणि पंढरपूरच्या विठोरायाच्या नगरीचा विकास होईल माझ्या माध्यमातून निधी उपलब्ध झाला हे साफ खोटं आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून हा निधी आलेला आहे आम्ही सगळ्याच म्हणजे सहकारी म्हणून काम करत असताना त्याचा फॉलोअप आम्ही अवश्य केला असेल हे घडवं घडावं म्हणून प्रयत्न आम्ही अवश्य केले असतील पण हा निधी मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या आशीर्वादानं म्हणा किंवा त्यांनी दिलेला हा निधी आहे आणि आपल्याला आठवत असेल की बरोबर एक वर्षापूर्वी आजपासून बरोबर एक वर्षापूर्वी मान्य मुख्यमंत्री महोदय आरणला आलेले होते आणि आरणला आल्यानंतर त्यांनी तो शब्द दिलेला होता की आम्ही आरणला हे अवर्ग दर्जा देऊ आणि शंभर कोटी रुपयेचा आराखडा आरणचा सावताबाबांच्या समाधीस्थळाचा आपण करू अशा पद्धतीचा घोषणा त्यांनी केलेली होती आता सव्वाशे शंभर कोटीने आता दीडशे कोटी रुपयेचा आराखडा झाला आणि खूप सुंदर असं मंदिर खूप सुंदर असा परिसर त्या ठिकाणी आपण करतो आहे आणि वर्ग दर्जाही त्याला मिळालेला आहे त्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री मोदयांना आणि भा महाराष्ट्र सरकारला मी मनापासून धन्यवाद देईन की दिलेल्या शब्दाला जागणारं सरकार हे या निमित्तानं जनतेला पुन्हा एकदा आदर तेवीस तारखेला फक्त मुख्यमंत्री मोदय नामदेव समाधी सोहळ्याला येणार आहे आणि समाधी नामदेव पायरीचंही दर्शन घेतील विठुरायाचे पुन्हा दर्शन घेतील आणि नामदेव समाजाचे जे सगळे लोक आहेत त्या लोकांशी मुख्यमंत्री संवाद पण साधतील निमित्तानं नामदेव समाजाच्या लोकांचं लोकांच्या महाराष्ट्रातले आणि देशातले सगळे समाज बांधव या ठिकाणी येतात हा सगळे येतात आणि त्या त्या अनुषंगानं ते त्यांच्याशी संवाद पण साधतात नाहीत आरणचं काम आम्ही चालू करू आणि मग मुख्यमंत्री अवश्य त्या ठिकाणी येतील कारण मुख्यमंत्री त्यांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे की एखादी गोष्ट जाहीर केली आणि ती प्रत्यक्षात त्याची सुरुवात केल्यानंतर मुख्यमंत्री मुख्यमंत्रीमध्ये आवश्यक होते दोन घटना घडल्यात नदीला महिला भाविकांच्या कायम तिथं महिला व्यवस्था असावी अगदी तुम्ही म्हणता ते खरं आहे परवा दिवशी झालेली घटना खूपच दुर्दैवारी आहे कारण एवढी मोठी वारी झाली तेव्हाही अशा काही घटना घडल्या नाहीत तर वारीनंतर ही झालेली घटना जी आहे वास्तविक दुर्दैवी आहे आणि अन या अनुषंगानं कलेक्टर शिवाजी चर्चा झालेली आहे आणि आम्ही एकदा नदीची जी बाउंड्री आहे ती आखून त्याला एक व्यवस्थापन करू की तिथून पुढं जसं आपण हरिद्वारला जातो तेव्हा एका ठिकाणाहून पुढं स्नानाला जाता येत नाही ते ले ले अशा पद्धतीची व्यवस्था आपल्याला करता येते का तसा ये त्या प्रयोग आपण या निमित्तानं करू आणि तशी व्यवस्था तातडीनं कशी करता येईल या संदर्भातल्या सूचना प्रशासनाला आपण देऊ आणि इथून पुढं अशा प्र घटना टाळण्यासाठी आपण प्रयत्न करू नगरपालिकेलाही आपण या संदर्भातल्या काही सूचना देऊन कायमस्वरूपाचे काही लोक त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्था करता येते का याच्याही संदर्भात आपण प्रयत्न करू लागले आता काय होऊ शकतं काय नाही होऊ शकतं याच्यावर खूप रिसर्च झालेला आहे आणि तो रिसर्च आता प्रत्यक्षात आणण्याची वेळ आलेली आहे आणि त्यात तुम्ही सगळेजण सहकार्य कराल अशा पद्धतीची <laughs> <चारे। laughs> अपेक्षा आहे आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना मनापासून या ठिकाणी हाच आग्रह असेल की माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या संकल्पनेतील पंढरपूर विठुरायाची नगरी जी आपण घडवण्याचा संकल्प <laughs> मुख्यमंत्री मोदय मु करत आहेत त्यात आपण सगळ्यांनी जर योगदान आपण द्यालच आणि आपण सगळे मिळून एक भव्य दिव्य असं विठुरायाची नगरी आपण या निमित्तानं करू वारी एकदम किंवा धर्म बोली पासून सेवा मिळाल्या लोकांना त्या टोटल सेवा यातन भाविक आनंदी झाली अशा अशा ही घटना घडताना पालकमंत्री बाहेरचा मिळाला असं मोहिती पाटलांनी बोलणं मी म्हणलं माझ्या वारीचे कौतुक करताय तुम्ही <laughs> मी आपल्याला सांगेन की या सगळ्या प्रक्रियेमध्ये मी सगळ्यात आनंदी आहे प्रचार प्रसिद्धीचा विषय इथं येत नाही आहे पण वारकऱ्यांच्या सेवेचा संधी जी मिळाली माननीय मुख्यमंत्री मोदयांनी दिली आणि त्या अनुषंगानं वारकऱ्यांची या सेवा करता आली पालखीच्या विश्वस्तांची किंवा पालखीची सेवा करता आली दिंड्यांची सेवा करता आली विठुरायाच्या नगरीची सेवा करता आली इथल्या व्यवस्थेमध्ये सहभागी होता आलं आणि ह्या व्यवस्थेमध्ये सहभागी झाल्यानंतर याचा जो रिझल्ट आहे तो आपण सगळ्यांनी बघितला आणि मला खास करून आनंद याचा आहे की एकही वारकरी आजच्या झालेल्या वारीमध्ये निगेटिव्ह बोलणारा एकही वारकरी भेटला नाही एक एकही विश्वस्त भेटला नाही एक एक स्थानिक नागरिक भेटला नाही सगळ्यांनी भरभरून वारीचं कौतुक केलं मुख्यमंत्री मोदयांनी हो जी संकल्पना राबवण्याच्या सूचना आम्हाला दिलेल्या होत्या त्या संकल्पना आम्ही राबवल्या आणि त्याचा परिणाम एवढा सर्वोत्तम झाला की वारकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला वारकऱ्यांनी या सगळ्या गोष्टीचा सुविधा ज्या होत्या त्याचा लाभ घेतल्यानंतर त्यांना वारकऱ्यांना झालेला जो आनंद आहे त्याच्यापेक्षा वेगळा काय आनंद असू शकत नाही आज आपण बघता वारी झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी स्वच्छ पंढरपूर स्वच्छ चंद्रभागा आणि स्वच्छ पालखीनं पालखी केल्याच्या दुसऱ्या दिवशी आपण बघितलं तर पालखी इथं होती काल असं एखादी ठिकाणी असं वाटत नव्हतं की काल पालखी इथून गेली एवढी नियोजनपूर्वक स्वच्छता आणि एवढं वारीचं सुंदर नियोजन झालेलं होतं आणि त्यातून आपण बघितलं की वारकऱ्यांनी भरभरून वारीच्या बाबतीत बोलले याच्यापेक्षा वेगळा आनंद असू शकत नाही आणि ही सेवा खऱ्या अर्थानं आपण केली म्हणून याच्यात तुमचंही मोठं योगदान आहे मला खास करून मी साधारण सत्तावीस अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान ज्या ज्या घटकांनी वारीच्या कालखंडामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे त्या सगळ्या घटकांच्या सोबत मी आणि बोलणार आहे त्यांचा जमेल त्याचा सन्मान करणार आहे पत्रकार बांधवांचा मार्ग एकत्रित सन्मान आपण करू पण मला तुमचाही मनापासूनचा विषय आनंद आहे पत्रकार बांधवांच्याबद्दल की मी इथं यायच्या अगोदर पंढरपूरच्या पत्रकारांच्याबद्दल मला खूप काय ऐकवण्यात आलं मी वास्तव सांगतो खूप काय ऐकवण्यात आलं होतं मला पण इथं आल्यानंतर मला तसा अजिबात अनुभव आला नाही आणि माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांनी भरभरून मला साथ दिली किंबहुना ही वारी सर्वोत्तम होण्यामध्ये माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांचंही हे योगदान आहे आणि त्यांचंही मी मनापासून या ठिकाणी आभारी आहे आणि त्यांचा मनापासून या ठिकाणी मला एक समजत नाही एवढा विठुरायाच्या ज्ञानोबा माऊलींच्या तुकोबा रायांच्या पालक्यांची सेवा केल्यानंतर जो आनंद झालेला आहे आणि एवढ्या

ज्या लोकांनी पंढरपूर स्वच्छ करण्यासाठी उभ्या हयातून पिढ्या घालवल्या आहेत त्यांना आता न्याय मिळतोय मग आमचे आमदार असतील समाधान जे असतील अगदी मालक असतील आणि खास करून मुख्यमंत्री मोदय असतील या सगळ्यांनी आपण बघितलं असेल की यांची भूमिका खूप पॉझिटिव्ह या संदर्भातली आहे आणि त्यामुळं आता या सगळ्या समाज बांधवांना घर मिळावं अशा पद्धतीची भूमिका मला वाटते असणं साहजिक आहे कारण त्यांच्यावरच पंढरपूरच्या स्वच्छतेची जबाबदारी आहे आपण आठवून बघा एक कालखंड की वारी झाल्यानंतर पंढरपूर किमान एक महिनाभर महिनाभर आजारी असणार पंढरपूर वारी झाल्यावर दुसऱ्या दिवशी सुद्धा आनंदानं बागडणारं पंढरपूर हा जो फरक आहे हा जो फरक आहे ना हा आपण अनुभवलेला आहे त्यामुळं इथून पुढे आणखीन अधिकच काय करता येते जबाबदारी कुंभमेळ्याला जी आषाढी तिथले पालकमंत्री पालकमंत्री नाही पण त्यांच्यावर जबाबदारी आहे ते गिरीश पंढरपूरला सांगितले जवळपास तीस लाख भाविक आणि ते ज्या पद्धतीने राबवलं गेलं त्याची गरज आता आम्हाला तिथं नाही आता कुंभमेळ्याची जबाबदारी माननीय मुख्यमंत्री यांनी स्वीकारली आहे त्या अनुषंगाने अनेक बैठकाही होत आहेत महाजन साहेब आदरणीय त्या ठिकाणी कामही करत आहेत आणि सगळी कर्तृत्वान माणसं आहेत आणि अनेक सोयांचे अनुभव त्यांना आहेत त्यामुळे मी खात्रीनं सांगतो की पंढरीची जी वारी झाली तेवढी सुंदर झाली अपेक्षाही खूप चांगला कुंभमेळा होण्यासाठी ही सगळी मंडळी प्रयत्न करतील आणि तशी ती जबाबदारी पार पाडतील त्यामुळं आपण सगळेजण त्याही मेळायला मनापासूनच आपण शुभेच्छा देऊ आणि आपापल्यापर्यंत जे जे त्या ठिकाणी आपल्याला पॉसिबल असेल शक्य असेल ते आपण सगळे मिळून करणार आहोत